महाभारतातील असंख्य पात्रांमध्ये एक नाव आहे जे आजही रहस्य आणि चमत्काराने झाकलेले आहे, अश्वत्थामा. गुरु द्रोणाचार्य यांचा पुत्र, एक अद्भुत योद्धा आणि भगवान शिवाचा अंश. असे म्हटले जाते की भगवान श्रीकृष्णांनी त्याला असा शाप दिला की तो आजही पृथ्वीवर चिरंजीव, अमर स्वरूपात भटकत आहे. अश्वत्थाम्याचा जन्म अत्यंत तपस्वी आणि ज्ञानी कुटुंबात झाला. त्याचे वडील गुरु द्रोणाचार्य हे पांडव आणि कौरव या दोघांचेही शिक्षक होते. अश्वत्थाम्याच्या जन्मावेळी त्याच्या कपाळावर एक मणी रत्न होती, जी त्याला अलौकिक शक्ती देत होती. तो भगवान शिवाचा अंश मानला गेला आणि जन्मतःच अजेय योद्धा होता. युद्धभूमीवर त्याचा आवाज आणि तेजच शत्रूंना भयभीत करीत असे. महाभारताच्या महान युद्धात अश्वत्थाम्याने कौरव पक्षातून लढा दिला. जेव्हा त्याचे वडील द्रोणाचार्य यांना कपटाने मारण्यात आले, तेव्हा त्याच्या मनात सुडाची ज्वाला पेटली. क्रोधाने आंधळा झालेला अश्वत्थामा शपथ घेतो, पांडवांचा नाश करायचाच. युद्धाच्या शेवटच्या रात्री त्याने असे कृत्य केले ज्याने त्याचे आयुष्य कायमचे बदलले. रात्रीच्या अंधारात जेव्हा सर्व पांडवसेना झोपली होती, अश्वत्थाम्याने उपपांडव, पांडवांचे पाच पुत्र यांचा वध केला. ते निरपराध बालक झोपेत होते, तरीही त्याने त्यांना निर्दयपणे मारले. या पापानंतर भगवान श्रीकृष्ण आणि पांडवांनी त्याला पकडले. युधिष्ठिराने क्षमा नाकारली आणि श्रीकृष्णांनी त्याला भयंकर शाप दिला. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अश्वत्थामा, तू अमर राहशील, पण ही अमरता तुझ्यासाठी वरदान नाही, शाप आहे. तू युगानुयुगे पृथ्वीवर भटकशील. तुझ्या शरीरातून रक्त, जखम आणि वेदना कधीही थांबणार नाहीत आणि तुला मृत्यूही कधी मिळणार नाही. त्याच्या कपाळातील मणी काढून घेतली गेली आणि त्या क्षणापासून त्याचे शरीर कुरूप आणि रक्ताळ झाले. तो असह्य वेदनेत पृथ्वीवर फिरू लागला. न मृत्यू, न मोक्ष, फक्त अनंत यातना. असे म्हटले जाते की अश्वत्थामा आजही जिवंत आहे. काही जण म्हणतात तो हिमालयातील गुफांमध्ये साधना करतो, तर काही लोक म्हणतात की तो प्राचीन मंदिरांजवळ किंवा स्मशानभूमीच्या आसपास दिसतो. अनेक आख्यायिकांमध्ये सांगितले जाते की काही साधूंना एक लांब, जखमी योद्धा दिसला, ज्याच्या कपाळावर जखम होती, शरीर रक्ताळलेले होते आणि त्याने शांतपणे म्हटले, मी अश्वत्थामा आहे. अश्वत्थामा एक असा योद्धा जो अमर आहे, पण ज्याची अमरता हे वरदान नव्हे, शाप आहे. त्याची कथा आपल्याला शिकवते की क्रोध आणि सूड यांचा शेवट सदैव विनाशातच होतो आणि धर्माच्या मार्गावरून भटकल्यास शिक्षा अमरत्वापेक्षाही भयंकर असते.